कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथील जगबुडी नदीवर झालेल्या अपघाताबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अपघातात गंभीर जखमी झालेल्या चालकाचा देखील मृत्यू झालाय. खेडमधील मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील जगबुडी नदीत कार कोसळून झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेले चालक परमेश पराडकर यांचा देखील सोमवारी सायंकाळी उशिरा उपचारादरम्यान निधन झालंय. दरम्यान त्यांची पत्नी मेघा पराडकर आणि मुलगा सौरभ पराडकर यांचा सोमवारी पहाटे अपघातात जागीच मृत्यू झाला होता. चालक परमेश पराडकर हे आपल्या ताब्यातील किया कारमधून पत्नी मेघा आणि सौरभ पराडकर व मोरे कुटुंबातील विवेक मोरे, त्यांची पत्नी मिताली, निहार आणि त्यांचा भाचा श्रेयस सावंत यांना घेऊन मीरा रोड येथून कर्ली देवरुख येथे मिताली मोरे यांच्या वडिलांच्या अंत्यविधीसाठी येत होते. सोमवारी पहाटे सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास कार जगबुडी नदीच्या दोन्ही कठड्यांना धडक देत मोकळ्या भागातून नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात विवेक मोरे बालंबाल बचावले तर चालक परमेश पराडकर गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी त्यांना चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. प्रकृती गंभीर बनल्यानं अधिक उपचारासाठी मुंबई येथील रुग्णालयात नेत असताना चालक परमेश पराडकर यांची पनवेल नजीक प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे.